नमस्कार, Maharashtra Live वन मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. देहूरोड शहरातील प्रतिष्ठित कापड व्यापारी अरविंद कटारिया जैन यांचे काल हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले होते. परंतु या प्रकरणाला आता वेगळीच कलाटणी मिळाली आहे. कटारिया यांच्या बाजारपेठेतील कुंदन या कापड दुकानावर सण उत्सवाची वर्गणी मागण्यासाठी त्यांना दमदाटी करून पैसे उकळताना झालेल्या वादातून त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याची चर्चा देहूरोड परिसरात पसरली आहे. या प्रकरणी देहूरोड पोलिसांनी कटारिया यांचे नातेवाईक प्रशांत कटारिया यांच्या तक्रारीवरून राजा मासलामनी पिल्ले, वय वर्ष पस्तीस, राहणार गांधीनगर, देहूरोड याला ताब्यात घेतले आहे. त्याच्यावर विविध कलमाअंतर्गत देहूरोड पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी दिलेली माहिती आपण पाहूयात.
प्रशांत अमृतलाल कटारिया यांनी आज आमच्याकडं समक्ष लिखून तक्रार दिली की दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बाराच्या दरम्यान इसम नामे राजू मा मासलमणी पिल्ले उर्फ राजा पिल्ले, वय पस्तीस वर्षे, हा राहणार गांधीनगरचा, याने त्याचे कुठलेही रजिस्टर मंडळ नसताना किंवा त्याचे कुठलेही अधिकारपत्र नसताना त्याच्याकडे खंडणी मागितली. खंडणीसोबत पैसे मागितले. त्यांनी पाचशे रुपये पहिले दिले त्यांना वर्गणी म्हणून. त्यांची दोन दुकान असल्याने, कुंदन नावाची दोन साडी दुकान आहेत, त्यांनी त्या दुकानासुद्धा तुम्हाला पैसे द्यावे लागतील असं त्यांनी तगादा लावला. मचमच आहे तर धमकी दिली. तेव्हा त्यांना समजलं की ह्या रा- राजा पिल्ले यांनी बऱ्याच व्यापाऱ्याकडून अशाच प्रकारची धमकी देऊन, अं, जीव मागे धमकी देऊन पैसे उकळले आहेत. त्यामुळे आम्ही ते त्यांनी तक्रार दिली. त्यामुळे आम्ही ते केस रजिस्टर करून त्याला अरेस्ट केलेली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.